महारोग व पोटशूळ बरा केला. श्री स्वामी समर्थ महाराज सर्वांचे दुःख दूर करीत असत. सर्व भक्तांवर ते कृपा करीत असत. ज्या भक्तांवर महाराजांची व त्या भक्तांची स्वामींवर अतूट श्रद्धा व भक्ती असे, असे प्रेम स्वामी समर्थ अंतर्ज्ञानाने ओळखीत असत. कोण ढोंगी आहे व कोण साधू आहे हे ते अंतर्ज्ञानाने ओळखत असत. इसवी सन सतराशे शहाऐंशीमधील ही कथा आहे. शरीराने उंच, बोलण्यास मोठा धीट, परंतु महारोगाने पिडलेला पंजाबातील एक मनुष्य अक्कलकोटास महाराजांच्या दर्शनास आला. यावेळेस श्री समर्थांची स्वारी अक्कलकोटात साखर विहीर आहे तेथे बसली होती. बरोबर सेवेकरी लोक देखील होते. पोटशुळाने आजारी असलेला ब्राह्मण महाराजांसन्निध एका निंबाच्या झाडाखाली बसला होता. इतक्यात तो पंजाबी माणूस दंडवत घालत पुढे उभा राहिला आणि स्वामींना म्हणाला, आप बहुत चमत्कार बताते हो, यह श्रवण करके मैं आया हूँ. हे त्याचे भाषण ऐकून श्री स्वामी समर्थ मोठ्या रागाने त्यास म्हणाले, चमत्कार बैठे बैठे पर चमत्कार गारुडी के खेल में देखे, दही बर्फी खाके मगर मस्ती करता है. तेरे को अच्छा चमत्कार दिखता है और चमत्कार चाहिए. ब्राह्मणाकडे बघून समर्थ म्हणाले, का रे, आम्ही तुझ्या बापाचे काही लागतो? तू उगीच आम्हा संन्याशाजवळ येऊन का मरतोस? जा, हत्तीच्या लेंड्या आणि तुझ्या डोक्यावरील लिंबाचा पाला एकत्र करून खा, म्हणजे तुझा पोटशूळ बरा होईल. त्या ब्राह्मणाने समर्थांचे ते वाक्य शिरसावंद्य करून लागलीच जाऊन त्याने त्या दोन चिंचा एकत्र करून खाल्ल्या. आणि काय चमत्कार झाला श्रोते हो, सांगू? ते मिश्रण खाल्ल्याबरोबर एक दोन दिवसातच त्याला तात्काळ गुण आला. तेव्हा आपल्या फार दिवसांचा रोग श्रींचे चर चरणकृपेने तात्काळ नाहीसा झाला हे मनात येऊन तो ब्राह्मण समर्थांच्या चरणी लीन झाला आणि दीनदयाळू भक्तवत्सल प्रभू आपणास अनुग्रह व्हावा म्हणून चरणारविंदी विनंती केली. श्री स्वामी महाराज हास्यवदन करून त्यास म्हणाले, जा, कांद्याची बोंडे खा. श्रीमुखातील हे प्रेमयुक्त भाषण ऐकून वैष्णव ब्राह्मण कांद्याला शिवत नसून त्यास समर्थ कांदे खा म्हणाले, याबद्दल सर्वांस मोठे कौतुक वाटले. हे कृपावंतांचे मुखातील अनुग्रहाचे वचन श्रवण करून त्या वृद्ध वैष्णवासी आनंदच झाला.
आणि श्री गुरुचे अवतरण आम्हा दीन दासांचे उद्धारणार्थ झाले असे जाणून त्याने महाराजांची बहुत प्रकारे स्तुती केली. यतिरपि विश्वकुटुंबी दृढ वैराग्योपि रागवादी ते भिक्षाशपि जगदीश्चरित चित्र तदेतदाभाती. हा तात्कालिक घडलेला चमत्कार त्या पंजाबी मनुष्याने पाहून व आपल्या अंतस्थ दुष्कृती समर्थांनी सर्वज्ञपणाने जाणल्या हे सर्व मनात आणून तो अगदी लीन झाला व समर्थांच्या चरणावर झुकला व स्वकृतीचा मोठा पश्चाताप करू लागला. पुढे सतत दोन महिने श्री समर्थांची सेवा करून श्रींच्या कृपेने तो मोठ्या महारोगासारख्या रोगातून आजारातून पूर्ण बरा झाला व परत स्वदेशी गेला. असे आहेत प्रेमळ, दयाळू, सर्वांना मदत करणारे, सर्वांच्या भावना ओळखणारे, अंतर्ज्ञानाने सर्वांचे भविष्य जाणणारे, असे आजारातून व संकटातून मुक्त करणारे श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आपण माझ्या कथा ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. माझ्या कथेला लाईक व सबस्क्राईब करा ही नम्र विनंती.